आला नंदी ग्रामाशी, जेथे भरताशी निवास.
असं जे की असं हनुमंत असं त्या भरताच्या बाणावर बसून नंदीग्रामाला आलेले आहेत.
भरत श्रीरामाचा निज भक्त, भरते भक्ती उल्हासित. आचार्य भक्तीचा भरत, भरते निर्मुक्त
चराचर.
भरत असं भक्त आहे. नवे भरतानाच असं भक्ती निर्माण केलेले, म्हणजे आचार्य जसं स्वयंपाकाला आचार्य म्हणतो तसे भक्ती निर्माण करणारा तो भरत आहे. अशा प्रकारे तो हनुमंताला भेटलेले आहेत.
भरते भक्ती विस्तारिली, भरते भक्ती प्रकाशिली,
शिली.
भरते भक्ती वाढविली, भरते पालाविली निज भक्ती.
भक्ती.
या भरतानाच असं भक्तीचा विस्तार केलेला आहे. या भरतानाच असं भक्ती निर्माण केलेली आहे. भक्तीला असं वाढवलं, भरतानाच वाढविलेलं आहे.
येते, येते.
अशा प्रकारे त्या भक्तीचा विसावा तो भरत आहे.
भरत भक्तीचा निज ठेवा, भरत भक्तीचा विसावा,
सावा.
भरत भक्तीचा ओलावा, भक्तीच्या गावारी गम भरता.
भरत हा भक्तीचा विसावा आहे, भरत हा भक्तीचा ठेवा आहे, भरत हा भक्तीचा ओलावा आहे. सर्वस्व असं भरताला सोडून भक्ती जात नाही आणि भक्तीशिवाय भरताला कटत नाही.
भरते सत्य सद्भाव, भरते साचार अनुभव, भरते प्रगट राम राव, सर्वत्र पाव सर्वासी.
भरत असं महान भक्त आहे. भरतानच भक्ती निर्माण केलेले आणि भरतामुळेच असं रामाची कीर्ती झालेली आहे.
भरते भक्ती आपण गेली, भरते भक्ती विस्तारिली,
भरते.
वाढविली, भरते भक्ती वाढविली,
पालाली निज भक्ती.
भरते पालाविली निज भक्ती. चंदनाची पायझाडे
पाही, तेने डोंगरही सर्वही केला.
लावलाई
लाई चंदन.
जशा प्रकारे भरताने एकट्यानं सगळीकडे कशी भक्तीचा प्रसार केला असं शंका आली. मलयागिरी नावाचा डोंगर आहे, तिथं असं मलयागिरी नावाचा चंदन आहे, डोंगरावर झाड आहे आणि ते झाड असं तिथं असल्यामुळं सगळ्या डोंगराला तो चंदन करू शकतो. भरत का करणार नाही असं कवी म्हणतात.
आज एक येते का नाही?
एका वनस्पतीचा परिवार चंदन केला डोंगर, बकत उफेड
खालीले ते झाले आता ते जपानची करण्याच्या हे झालं तरी ह्याचं.
सुवास थोर
कोणाला आहे म्हणताय माऊली?
महाराज आहेत की आता झाल्या ना तेवढं
आवडेला.
डोंगरावर एकच चंदनाचं झाड आहे, त्याच्या अंगावर वारं गेलं, जिकडं तिकडं त्या डोंगरावर असं चंदनाचा वास येतो.
भरपूर झाले ना.
एकच पूर्ण डोंगर चंदनमय केला. हा भरंतर असं आणि सजीव आहे आणि तो काय करू शकणार नाही. त्यानं भरताना सुद्धा भक्तीचा प्रसार केलेला आहे.
माझ्या चिरदई भगवंत तो भगवंत मूर्तिमंत, तेने काय नोये प्राप्त सौभाग्य संत जगती.
प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवंत आहे, तो मूर्तिमंत आहे, तो काय करू शकणार नाही. म्हणून भरताना भक्तीचा प्रसार केलेला आहे.
दृष्टी विषय समस्त रामरूप देखत भरत, दृश्य दृष्टा दर्शन देता सहज होता रामरूप.
भरताचे पाच ज्ञानेंद्रिय असं रामरूप झालेले. ही दृष्टी म्हणजे डोळा आहे आणि ही दृष्टीचे असं आणि डोळ्याचं डोळा पाहण्याची क्रिया, दिसणारी वस्तू, दृश्य द्रष्टा आणि दर्शन ही त्रिपुटी भरताची रामरूप झालेली आहे.
सर्वनी शब्द पडताची जाण, शब्दार्थे श्रीरामापन, श्रवे सर्वक श्रवण स्वयाची गान होई ठाके.
श्रवण स्वयचिद घन होऊन ठके.
दुसरं ज्ञानेंद्रिय असं कान आहे आणि कानाला असं भरताचा कान राम झालेला आहे आणि ऐकण्याची क्रिया राम झालेली आहे.
घोळ मिटला का?
येणारा ऐकायला शब्द बी रामच ऐकवलेला आहे.
मिटला घोळ नाही का?
म्हणजे श्रव्य, श्रवक आणि श्रवण ही जी की त्रिपुटी भरताची रामरूप झालेली आहे.
घ्राणे घेता वास वासास भावे परेस, ग्राहे ग्राता घ्राण समस्त चिदाकाश होनी ठाके.
तिसरं ज्ञानेंद्रिय असं नाक आहे. या घ्राणा
रसनारतली आवडी घेता राम रसाची गोडी, त्रिपुटी झाली दे सोगडी, रसना
घे
रसाते.
भरताची जीभ रामरूप झालेली आहे. त्याला जे केसर चव घेण्याची क्रिया राम झालेली आहे. आणि जी काही गोडी असं त्या जिभेला येऊ लागले ते सुद्धा असताना आणि रामरूप झालेले. अशा प्रकारे भरताचे पाच ज्ञानेंद्रिय रामरूप झालेले आहेत.
ऐसा भरत रामे कोतला, तो रे सची राम झाला.
तोहीच राम झाला.
हनुमान अत्यंत सुखावला.
देखुला.